अरे मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
मनोज दादा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज तेलगाव येथे माननीय मनोज जरांगे दादा पाटील यांची आज घोंगडी बैठक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी नाकलगाव येथील सर्व तरुण बांधव या ठिकाणी एक खिचडी नाश्त्याचं वाटप करत आहेत. त्या प्रसंगी या ठिकाणी लक्ष्मण सोळंके आहेत, आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आजच्या या घोंगडी बैठकीप्रसंगी?
गेली एक वर्षापासून जो मनोजदादांनी हा लढा उभा केलेला आहे मराठी बांधवासाठी, त्या लढ्याच्या माध्यमातून आजपर्यंत जेवढे आंदोलन झाले, मुंबईला मोर्चा असेल, सगळ्या जिथं जातो त्या मोर्चामध्ये आपल्या समाजानं भरपूर असं प्रत्येक बाबतीमध्ये सोय केलेली. त्या सोयीमधून आपण ही कुठेतरी नाकलगावकरांनी यामधून थोडंसं उतराई व्हावं यासाठी नाकलगावकरांच्या वतीनं एक छोटासा असा प्रयत्न नाश्त्याचा करण्याचा प्रयत्न हा नाकलगावकरांनी केलेला आहे.
या ठिकाणी मला एक सांगा, किती म्हणजे एक लोकसंख्या आपल्याकडं नाश्ता होईल, किती लोकसंख्या?
जवळपास आम्ही 2000 ते 2500 लोकांसाठी नाश्त्याची सोय केलेली.
बरं, काय सांगू शकाल आणखी मनोजदादा जरांगे पाटील यांच्याबद्दल?
आणखीन सुहास भाई बोल.
मनोजदादा जरांगे पाटलाबद्दल सांगायचं झालं तर आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कुठल्याही क्षेत्रामध्ये जर बघितलं, एवढा प्रामाणिक माणूस कुठंच आपल्याला पाहायला मिळणार नाही. तो माणूस गरजवंत मराठ्यांना प्रामाणिक, जिद्दी आणि चिकाटी असणारा माणूस, लढणारा माणूस तो भेटलेला आहे. आणि निश्चितच आम्हाला आशा आहे की अर्धी लढाई जिंकलेली पण अर्धी ही लढाई राहिलेली मनोजदादांच्या नेतृत्वाखाली निश्चितच ही लढाई आम्ही जिंकू. त्यांच्या नेतृत्वाखाली हे यश आम्ही संपादन करू.
खरोखर नाकलगावकरांनी अनेक वेळा जे सराटी, अंतरवाली सराटी असेल किंवा प्रत्येक ठिकाणी सर्व मिळून तुम्ही एकत्र मिळून जातात, हे कशा पद्धतीने तुम्ही नियोजन करता?
नियोजन म्हणजे असं आहे माहिती आहे का, रात्री 8 वाजता नियोजन करायला सुरुवात केली आम्ही. संध्याकाळी रात्री 8 वाजता एक तासामध्ये 50,000 रुपये जमले. कंप्लीट एक तासामध्ये 50,000 रुपये जमले, त्यातून हे सर्व केलेलं आहे.
आणि हे सगळं श्रेय गावकऱ्याचं आहे, नाकलगावकरांचं आहे आणि हे सर्व सकल मराठा बांधवाचं आहे. याच्यामध्ये काही मुस्लिम समाजाच्या सुद्धा मुलांनी आपल्याला मदत केलेली आहे. आणि हे सगळं श्रेय फक्त नाकलगावचं आहे, कोण्या व्यक्तीचं एकाचं कुणाचंच नाही. आणि आता कसं?
अरे एक मराठा, एक मराठा,
मिठाचा दोन चार जागी आणखी.